कायद्यासंदर्भातली बातमी. नव्या वक्फ कायद्याला 7 दिवसांची अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं जैसे थे परिस्थिती ठेवावी आणि केंद्रानं 7 दिवसात उत्तर द्यावं असे निर्देश सुप्रीम कोर्टानं आता दिले. वक्फ कायद्याअंतर्गत जमिनी बळकावल्याचा आरोप आहे. भाजपसाठी मात्र हा मोठा धक्का मानला जातोय, कारण दोन्ही सभागृहात बिल पास झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं मात्र 7 दिवसांची आता अंतरिम स्थगिती दिली आहे. वक्फ संबंधी फार मोठे बदल आता आम्हाला नको, सुप्रीम कोर्ट काय म्हणाला ते आपण पाहतोय. नव्या वक्फनुसार कुठलीही समिती नियुक्त होणार नाही. सध्या परिस्थिती जैसे थे ठेवा. वक्फ संदर्भातील 2 कलमांना स्थगिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं 7 दिवसात उत्तर द्यावं. वक्फ बोर्ड किंवा परिषदेवरच्या नियुक्त्या नको.
तो माननीय सर्वोच्च न्यायालय को जो रेस्पोंडेंट्स यानी कि भारत सरकार ने कहा कि हम डे टू डे सुनवाई के लिए तैयार हैं, आप पूरे मामले को, चूंकि यह पार्लियामेंट का कानून है, पार्लियामेंट के कानून को आप इस तरह से स्टे नहीं कर सकते हैं। और माननीय सर्वोच्च न्यायालय ने सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया के बात को माना है और उन्होंने संशोधन को स्टे नहीं किया है। सिर्फ उन्होंने उनके 2 पॉइंट पे सॉलिसिटर जनरल के बात को रिकॉर्ड पे लेकर के और अगली तारीख 5 मई मुकर्रर कर दिया है और 5 मई से इस मामले की सुनवाई शुरू हो जाएगी।
दरम्यान वक्फ बोर्ड कायदा आम्हाला असंवैधानिक वाटतो असं एमआयएम खासदार असदुद्दीन ओवेसींनी म्हटलंय. या कायद्याला आम्ही विरोध केला होता असंही त्यांनी म्हटलं. तर वक्फ बोर्ड सारखे कायदे आणणं चुकीचं असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी दिली आहे.
Joint working committee of parliament का मेंबर था. जितने अमेंडमेंट सरकार ने उसमें लाए थे, हमने उसकी मुखालिफत की और हमने डाइसेंट रिपोर्ट दिया. पार्लियामेंट में भी मैंने उस पूरे बिल की मुखालिफत की है. तो ये कहना कि मैं दूसरे बिल के प्रोविजंस को मान लूंगा, ये सवाल ही पैदा नहीं होता. हम पूरे उस बिल को उस एक्ट को अनकॉन्स्टिट्यूशनल मानते हैं और ये आर्टिकल 25, आर्टिकल 26, 14 और 15 और 29 का ग्रेव वायलेशन है. ये हम पहले से ही बोलते आए और आज फिर आपके सामने रिपीट कर रहा हूं.
एखादा कायदा एखाद्या धर्माला नजरेपुढे ठेवून बदल्याच्या भूमिकेतून आणि विभाजनाचं राजकारण करून अशा प्रकारचे कायदे आणणं हे चुकीचं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर सर्व अशा प्रकारचे कायदे सर्वांना लागू करायला पाहिजेत, सर्व रिलिजन्स. एखाद्या इतर धर्माच्या ठिकाणी दुसऱ्या धर्मांच्या लोकांना नेमता येतं का? ते करू शकतो का आपण? पण ते करू शकत नाही. फक्त आणि फक्त केवळ एका समुदायाला, एका रिलिजन्सला ध्रुवीकरणासाठी केलेले टार्गेट होता, हे सर्वोच्च न्यायालयाला पटलेलं आहे, म्हणून त्याला स्थगिती दिली आहे. मी त्यांचे आभार मानतो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईतनं बातमी समोर येते. घाटकोपरमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध गुजराती वाद टोकाला गेलाय. तुम मराठी लोक गंदे हो, तुम मच्छी मटण खाते हो, या सोसायटीतील 4 कुटुंबाचा दररोज अपमान केला जातो. अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरली जाते. मनसेनं आता याच संदर्भात आवाज उठवलाय. या सोसायटीत जाऊन मनसे कार्यकर्त्यांनी गुजराती लोकांना दम दिलाय.
काय बोलतोय? मराठी लोकांवर अन्याय होत नाही बोलतोय. मराठी लोकांनी ते लेटर दाखवा, लेटर दाखवा. हे काय? हे थांबे थांबे, बस एक मिनिट. हे कशाला दिलेलं? हे कशाला दिलेलं? तुझ्या सोसायटीत जर फंक्शन होतं, तुझ्या सोसायटीत फंक्शन होतं तर अख्खी बिल्डिंग उतरते ना सोसायटीचं फंक्शन. मग गुजराती सोडून मराठी लोकांनी इन्व्हॉल्व नाही व्हायचं, हा का प्रकार? आणि तू काय बोलतोय? भेदभाव होत नाही ते. तू ऐकलं, तू काय बोलतो म्हणून तू त्यांच्या पाठी लाचार बनून फिरतो. पण सगळेच मराठी तुझ्यासारखे नाहीयेत. काही मराठी आहेत ना, ते आवाज उचलणार आहेत, त्यातले ते समजलं का? शहाणपणा करतो. रात्री सूट दिली तर काय शहाणा झाला का? आणि काय व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तू पण आहे ना? व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तू आहे ना? हा, याला विचारा, जो पोल घेतलाय त्या मराठी कुटुंबाच्या विरोधात, याला विचारा तिथे काय नाही विरोध केला. काल मला फोन आला, ते मच्छी मटण बनवायचं नाही, स्मेल येतो, त्यांच्याकडे कुत्रा आहे तो नाही पाळायचा. त्याच्यानंतर ती म्हटली की तू मराठी लोक गंदे हो. तर माझं म्हणणं आहे की आम्ही जर मराठी माणसं घाणेरडे आहोत तर आमच्या महाराष्ट्रात कशाला येतात? तुमची राज्य चांगली आहेत, तिकडे जाऊन राहणार. पण या सोसायटीमध्ये फंक्शनला त्या लोकांना इन्व्हॉल्व नाही केलं जात. ते त्यांचं वैयक्तिक फंक्शन वेगळं करतात. मग सोसायटी कसली तुमची? हे चुकीचं आहे ना या सगळ्या गोष्टी.
मराठी माणसाला घर द्यायचं नाही, फ्लॅट विकत द्यायचं नाही, ह्यांची ही मॅजॉरिटी आहे. आम्ही मराठी कुटुंब 4 लोक आहेत तिथे.
बरोबर.
तर मराठी जो फंक्शन होतो त्यांचा ना, गुजरात त्यांचा, त्या फंक्शनमध्ये मराठी लोक यायचं नाही.
हं.
2 दिवस झाले हे मॅटर वाढत गेले, मानसिक त्रास देत चाललेत. ग्रुपवर सारखं पोल करत चालले की जो आपण जो मराठी माणूस आहे ना, तो शिवाय देतो ना, त्याला आपण सपोर्ट करायचा नाही, त्यांना साईडला होतं. आपली एक मेजॉरिटी बनवायची, आपण एकत्र राहायचं, त्यांना एकटं टाकायचं, ही त्यांची मानसिकता आहे.
इन्व्हॉल्व नाही व्हायचं
दरम्यान मराठी गुजराती वादावरून संजय राऊतांनी भाजपवरच निशाणा साधलाय. भाजपला मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे असा आरोप राऊतांनी केलाय. तर पुन्हा मराठी लोकांना त्रास दिला तर कानाखाली जाळ काढू असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिलाय.
पण सगळेच मराठी तुझ्यासारखे नाहीयेत. काही मराठी आहेत ना, ते आवाज उचलणार आहेत, त्यातले ते.
समजलं का?
नाही, आम्ही या संदर्भाची तक्रार SNC पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी आणि घाटकोपरला जाऊन घाटकोपर हे गुजरात्यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे इंगा दाखवायचा, पण आम्ही नक्कीच अमित शहा, नरेंद्र मोदी यांना कळवू, कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे आणि त्याला भाजपबरोबरच्या सगळ्या पक्षांचं मूक समर्थन आहे.
आमचे काल मी जो काही व्हिडिओ बघितला, मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, पण आमचे महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले आणि जे राजसाहेबांनी सांगितले ती भूमिका आमची कायम आहे. जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल.
पुढची बातमी आता पहिलीपासून इंग्रजीसह हिंदी ही सक्तीची करण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही तृतीय भाषा अनिवार्य करण्यात आली. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी हा निर्णय लागू करण्यात आला आहे. इतर माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असतील. त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली राज्यात हिंदीची सक्ती होतीये. पहिलीपासून मराठी इंग्रजी सोबत हिंदीचे धडेही दिले जातील. पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा अनिवार्य असेल. हिंदीच्या सक्तीविरोधात दक्षिणेतल्या राज्यांचा एल्गार. महाराष्ट्रात मात्र त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली हिंदी अनिवार्य. दरम्यान महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, मात्र राष्ट्रभाषाही यावी अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. राज्यात पहिलीपासून इंग्रजीसह हिंदीही सक्तीची करण्यात आली आहे. त्याच संदर्भात ते बोलत होते.
असं आहे की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
दरम्यान हिंदीची सक्ती करण्यावरून राज ठाकरेंनी सरकारला चांगलाच इशारा दिलाय. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. हिंदी ही राष्ट्रभाषाही नाही. आम्ही हिंदी सक्तीची महाराष्ट्रात खपवून घेणार नसल्याचं राज ठाकरेंनी आता स्पष्ट केलंय. राज ठाकरे काय म्हणालेत पाहूयात.
केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमातील हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत, याची नोंद शाळा प्रशासनानं घ्यावी. प्रत्येक राज्यात केवळ त्यांच्या राज्यभाषेचाच मान राखला गेला पाहिजे. पुढच्या बातमीकडे. माजी मंत्री धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळू दे अशी इच्छा नामदेव शास्त्रींनी व्यक्त केली आहे. सगळ्यांनीच मिळून भगवान गडा बाबांना प्रार्थना करा, चांगली वाणी बंद पडली आहे ती पुन्हा सुरू व्हावी, पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्याकडून घडू दे असं वक्तव्य महंत नामदेव शास्त्रींनी केलंय. यामुळे पुन्हा वादाची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच शास्त्रींनी मुंडेंना समर्थन दिल्यानं वाद उफाळला होता. आता पुन्हा मंत्रिपद मिळू दे अशी इच्छा व्यक्त केल्यानं वादाची शक्यता आहे.
मगाशी आता मला फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता, आपल्या बीड जिल्ह्यातले भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि 2 तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले, पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना येता आलं नाही, कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ते किती घाबरतात लोक हे पण मला समजेना. जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे, क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांचं निघता नाही आलं तिथून, जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते, जवळ बसून होते पण मिळाली नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, भगवानगडाचेच आता आपण जाहीर केलेलं आहे त्यांना, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण. त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया.
मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळावं अशी मागणी करण्यात येते. नामदेव शास्त्रींनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंचा त्यांना कळवळा आल्याचं पाहायला मिळत आहे. राजकीय घडामोड अतिशय महत्त्वाची आणि मोठी. संग्राम थोपटे हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. साम टीव्हीला एक्सक्लुझिव्ह सूत्रांनी माहिती दिली आहे. संग्राम थोपटे रविवारी काँग्रेसचा राजीनामा देणार आणि त्यानंतर ते भाजपत प्रवेश करणार असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये काँग्रेसला त्यामुळे मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. थोपटे भोरमधील काँग्रेसचे आमदार आहेत, मात्र आता ते भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे काँग्रेसला पुन्हा एकदा गळती लागल्याचं पाहायला मिळू शकतं.
अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या संपर्कात आहेत. गणेश, संग्राम थोपटे भाजपत प्रवेश करण्याची शक्यता, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच काँग्रेसचे नेते असे संग्राम थोपटे आहे ते भाजपच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जात आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये संग्राम थोपटे यांना कुठेतरी डावलण्यात येतं असा आरोप आहे तो होताना पाहायला मिळत होता. विरोधी पक्ष नेते संदर्भात देखील आहे ते संग्राम थोपटे आक्रमक होते, मात्र त्यावेळेस देखील विजय वडेट्टीवार यांची वर्णी लागण्यात आली होती. मात्र संग्राम थोपटे यांना कुठलंही मोठं पद आहे ते मिळालं नव्हतं, त्यामुळे कुठेतरी त्यांची नाराजी होती आणि त्याचमुळे कुठेतरी संग्राम थोपटे आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते.
नक्कीच धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे थोपटे हे भोरमधील काँग्रेसचे आमदार आहेत जे आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे थोपटे कधी प्रवेश करतात हेच पाहायचं. त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का पुण्यात बसताना पाहायला मिळू शकतो. माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पिंपळनेर दौरा रद्द करण्यात आला. मुंडे नारळी सप्ताहाला उपस्थित राहणार नाहीत. भगवान गडावर नारळी सप्ताहाची सांगता होतीये, त्यावेळी मुंडेंवर आरोपांची राळ उठवणारे सुरेश धस आणि स्वतः धनंजय मुंडे हे एकाच मंचावर येणार होते. त्यामुळे जिल्ह्यात जोरदार राजकीय चर्चा रंगली. मात्र आता धस आणि मुंडे यात एकत्र येणार नाहीत. पुढच्या बातमीकडे. राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णींवर गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. मेधा कुलकर्णी यांनी आजान रोखण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. हनुमान जयंतीच्या दिवशी पुण्येश्वर मंदिर कार्यक्रमासाठी आलेल्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णींनी लगत असलेल्या ऐतिहासिक छोटा शेख सलाउद्दीन दर्गा इथं नमाजासाठी देण्यात आलेल्या आजान रोखण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुती सरकारमध्ये गेल्या काही दिवसांपासून नाराज असल्याच्या चर्चा आहेत. काही दिवसांपूर्वीच शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे महायुतीतील निधी वाटप, पालकमंत्री पदावरून तक्रार केल्याचीही चर्चा होती. अशातच आता एकनाथ शिंदेंनी अचानक त्यांचं मूळ दरेगाव गाठलंय. त्यामुळे पुन्हा एकदा ते नाराज असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. शिंदे पुढील 3 दिवसांसाठी तिथं मुक्कामी असतील. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेचं नवीन व्हिडिओ आता समोर आलाय. यापैकी एका व्हिडिओत तो पबमध्ये डान्स करतानाही दिसतोय. दुसऱ्या व्हिडिओत चक्क बंदूक हातात घेऊन त्यानं रील शूट केलंय. लाल किल्ल्यासमोरचा फोटो ठेवलाय, त्यामुळे तो दिल्लीत असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. रणजित कासले आज पुणे पोलिसांना शरण येणार असल्याची माहिती समोर आली आहे.
रणजित कासले पोलिसांना चॅलेंज करतोय. रणजित कासले याचे विमानात बसलेले फोटो देखील इन्स्टा स्टोरीवर पाहायला मिळाले. पुणे विमानतळावर पत्रकार परिषद घेणार असा दावा कासलेनं केलाय. त्यामुळे पुन्हा एकदा तो पोलिसांना चॅलेंज करताना पाहायला मिळतोय. प्रशासनाला, यंत्रणेला चॅलेंज करताना पाहायला मिळतोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि मोठी बातमी. यवतमाळमध्ये 27,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या. ज्या महिलांकडे शेती, घर, कार, बाईक, दुकान आहे, ज्या महिला स्वतः नोकरीवर आहेत, अशा महिलांना आता लाभ मिळणार नाही. तर लाडकीच्या निधीसाठी सर्वसामान्यांच्या खिशालाच कात्री लागणार आहे, कारण स्टॅम्प ड्युटीच्या सर्व्हिस चार्जमध्ये दुप्पट वाढ करण्यात आली आहे. आता कुठल्याही मालमत्तेची खरेदी किंवा विक्री करण्यासाठी जास्त पैसेच मोजावे लागतील. कराराच्या कागदपत्रातील प्रत्येक पानाच्या हाताळणीसाठी दुप्पट पैसे लागतील. हे शुल्क आधी एका पानासाठी 20 रुपये होतं, ते आता 40 रुपये करण्यात आलं. या संदर्भातील शासन निर्णय महसूल खात्यानं जारी केला आहे. दरम्यान ही शुल्क वाढ तात्काळ लागू करण्यात आली आहे. स्टॅम्प ड्युटी सर्व्हिस चार्जमध्ये दुपटीनं वाढ, प्रति पानासाठी मोजावे लागणार 40 रुपये, 20 ऐवजी 40 रुपये. कागदपत्रांची नोंदणीही महाग होणार. 100 पानांच्या करारासाठी 4000 रुपये जास्त भरावे लागणार. सॉफ्टवेअर विकास आणि देखभालीचा खर्च वाढल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. अतिशय धक्कादायक बातमी बीडमधनं पाहायला मिळतेय, कारण बीड जिल्ह्यात 22,000 कॅन्सरचे संशयित महिला रुग्ण आढळून आले आहेत. यामध्ये ऊसतोड मजूर महिलांची संख्या सर्वाधिक आहे. 30 वर्षांपुढील वयोगटाच्या महिलांमध्ये गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण सर्वाधिक आहे. 14,947 महिलांना गर्भाशयाचा तर 7,000 महिलांना स्तनाचा कॅन्सर असल्याचं जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं केलेल्या प्री पॅप QR strip या किटच्या चाचणीत समोर आलंय. दरम्यान कॅन्सर टाळण्यासाठी काय काळजी घ्यावी जाणून घेऊ. नियमित व्यायाम करा आणि वजन नियंत्रित ठेवा. योग्य आहार घ्या, धूम्रपान आणि मद्यपान टाळा. स्तनाच्या तपासणीसाठी मॅमोग्राफी टेस्ट करा.
गर्भाशयाचा कॅन्सर होऊ नये म्हणून PAP smear taste करून घ्या. तणाव टाळा, मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यान, योग करा. आणि आता बातमी बुलढाण्यातनं येते, एक्सक्लुझिव्ह बातमी समोर येते. शेगाव तालुक्यातील बोंडगावामध्ये केसगळती प्रकरणाला गंभीर वळण लागलंय. केसगळतीनंतर आता ग्रामस्थांची नखं गेल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप होतोय. केस गळती संदर्भात ICMRचा अहवाल अद्यापही आलेला नाही. त्यात आता नखगळतीचा प्रकार समोर आल्यानं ग्रामस्थांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय.
या एप्रिलमध्ये नवीनच हे लक्षात आलं की बुवा नखं पण जात आहेत आणि नखांच्या सोबत आणखी जर काही याच्या बॉडीवर जर परिणाम होत असला तर संपूर्ण बॉडी चेक करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आणि याच संदर्भात मी माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत आज बोलणार आहोत.
आणि आता बातमी पुण्यात नाही येते. तनिषा भिसे प्रकरणातील ससूनचा अहवाल शासनाकडे आणि पुणे पोलिसांकडे पोहोचलाय. त्यामुळे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेल्या आणि रुग्णालयांचा उद्दामपणा समोर आणणाऱ्या या प्रकरणात आता अहवालातनं काय समोर येतं याकडे लक्ष लागलंय. ईमेलवर अहवाल पाठवल्यास तो हॅक होऊन अहवाल फुटण्याची भीती रुग्णालय प्रशासनानं व्यक्त केली. त्यामुळे अहवाल कर्मचाऱ्यासोबत आणि टपालानं पाठवण्यात आलाय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आज सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आलं. संतप्त शेतकऱ्यांनी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या हरकतीबाबत पाठवण्यात आलेल्या नोटिसांची होळी करत शक्तीपीठ महामार्ग रद्द न केल्यास हातात बंदुका घेऊ असा इशारा दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी करत केवळ भ्रष्टाचारासाठी हा महामार्ग करण्यात येत असल्याचा आरोप होतोय.
शक्तीपीठ महामार्ग करण्याचं धोरण आखलेलं आहे आणि या शक्तीपीठ महामार्गाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवलेल्या आहेत, त्यामुळं या नोटिसींचं दहन या ठिकाणी स्टेशन चौकात करण्यात आलेलं आहे आणि यापुढच्या काळात अशा नोटिसा पाठवल्या तर नोटीस पाठवणाऱ्यांचं आम्ही दहन करू. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बडवून काढावं लागलं तर बडवून काढू, हातात शस्त्र घ्यावं लागलं तर घेऊ, मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. येत्या 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनी पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अनावरण झालेला राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा 35 फूट पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला होता. त्यामुळे संतापाची लाट उसळली. आता त्याच ठिकाणी 32 कोटी खर्च करून 83 फूट उंच पुतळा उभारण्यात आलाय.
1 मेला होईल आणि 95% आमचं काम झालेलं आहे. आणखीन 2-4 दिवसामध्ये पूर्ण आज तलवार लावली जाईल आणि 2-1 दिवसामध्ये पाठीमागची मयान आहे ती लावली जाईल. बाकी पूर्ण काम फिनिशिंग आणि पेंटिंग सगळं काम सुरू आहे. तर एक आठवड्यात आमचं पूर्ण काम कंप्लीट होऊन जाणार आहे. डोक्यापासून खाली जमिनीपर्यंत जे आहे ते 60 फुटाची मूर्ती आहे आणि त्याच्यावर जे तलवार वर निघणार आहे ते साधारण 83 फूटपर्यंत जाईल ती आणि खाली 10 फुटाचा चबुतरा आहे ज्याच्यावर ग्रॅनाईट लावले जाणार आहे.
ग्राफिक्सच्या माध्यमातून हा पुतळा नेमका कसा आहे पाहूया. पुतळ्याची उंची 60 फूट इतकी आहे. चबुतरा तलवारीसह उंची ही 83 फूट. अंदाजे 40 टन ब्रॉन्झचा वापर करण्यात आलाय. 35 टन स्टील फ्रेमवर्क आहे. गंजरोधक बांधकाम साहित्याचा वापर झालाय. आयुर्मान 100 वर्ष तरी आहे. इकडे राजकोट किल्ल्यावरील पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार बाहेर का असा सवाल खासदार संजय राऊतांनी विचारलाय. पुतळा उभारण्यात झालेल्या भ्रष्टाचाराचा पैसा निवडणुकीत वापराल, त्याच्यावर काय कारवाई केली असंही त्यांनी सांगितलं.
स्वागत आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा जर मालवणच्या <clears throat> समुद्रावर उभा राहतो आहे, पहिला पुतळा का कोसळला आणि पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार अद्याप बाहेर का? त्या पुतळ्यात जो कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला आणि तो राजकारण्यांच्या घरापर्यंत गेला स्थानिक, आणि तो पैसा निवडणुकीत वापरला, त्या महाराष्ट्राच्या किंवा शिवरायांच्या गद्दारांवर काय कारवाई झाली याची माहिती नवीन पुतळ्याचं अनावरण होण्याआधी त्यांनी द्यायला हवी.
आणि आता बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची आहे. लातूरच्या माध्यमिक शिक्षण विभागातील अनागोंदी कारभाराचा साम टीव्हीनं पर्दाफाश केल्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. शिक्षण उपसंचालकांनी क्लर्कच्या टेबलवर काम करणाऱ्या खासगी व्यक्तीची चौकशी करून कारवाईचे आदेश दिले. माध्यमिक शिक्षण विभागात एका खासगी 12वी पास व्यक्तीकडनं काम करून घेत असल्याची बातमी साम टीव्हीनं दाखवली होती.
या संदर्भात मला आत्ताच साम टीव्हीच्या माध्यमातून असं निदर्शनास आलेलं आहे आणि अशी कुठलीही तिराईत व्यक्ती हे शासकीय कार्यालयामध्ये काम करू शकत नाही. मी तशा प्रकारच्या संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की असा कुठलाही व्यक्ती काम करता कामा नये आणि त्यांचा चौकशीचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील इगतपुरी आमणे दरम्यानचा 76 किलोमीटर लांबीचा शेवटचा टप्पा महाराष्ट्र दिनाला म्हणजेच 1 मे रोजी सुरू होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. 1 मे रोजी शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मुंबई नागपूर प्रवास केवळ 8 तासात केव्हा करता येणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मात्र MSRDCनं आतापर्यंत शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणासाठी अनेक तारखा दिल्या. सर्व मुहूर्त चुकले. आता 1 मेचा मुहूर्त साधण्यात MSRDCला यश येतं का हेच पाहायचं.
एसीचा वापर तुम्ही सतत करत असाल तर वेळीच सावध व्हा. एसी तुम्हाला आजारी पाडतोय हे खरं असल्याचा दावा देखील करण्यात आलाय. हा व्हिडिओ आणि मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही या दाव्याची पडताळणी केली तेव्हा काय सत्य समोर आलं पाहूया.
गर्मी काफ़ी बढ़ रही है, ऐसे में लोग कार से लेकर घर, ऑफिस, हर जगह एसी में रहना पसंद करते हैं। बट क्या आप लोग जानते हैं ज़्यादा एसी में रहने के भी साइड इफ़ेक्ट्स होते हैं?
एसी बिघडवतंय तुमचं आरोग्य. एसीची गारेगार हवा पाडेल आजारी. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमच्या घरात, ऑफिसमध्ये एसी असेल तर वेळीच सावध व्हा, कारण तुम्हाला एसीची गारेगार हवा आजारी पाडू शकते. हे आम्ही का म्हणतोय हेच आता आम्ही सांगणार आहोत, कारण सतत एसीचा वापर केल्यामुळे अनेक गंभीर आजार होतात असा दावा करण्यात आलाय. हा मेसेज व्हायरल होत असून त्यामुळं अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. याची सत्यता जाणून घेण्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. एसीचा तुम्ही जास्त वापर करत असाल तर त्वचा, केस, नाक आणि घशात कोरडेपणा वाढू शकतो. यामुळे नाक, तोंड, फुफ्फुस आणि आतड्यांचे गंभीर आजार होऊ शकतात. हा मेसेज व्हायरल होत असून हा दावा गंभीर आहे, कारण आता बऱ्याच लोकांच्या घरी एसी आहे आणि गरमी वाढत असल्यामुळं एसीचा वापर आणखीनच केला जातोय. ऑफिस, दुकान, मॉल्स, गाडी, विमान, रेल्वे हल्ली सगळीकडेच एसीचा वापर केला जातो. त्यामुळे या दाव्याची सत्यता सांगणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एसी शिवाय हल्ली मुलंही राहत नाहीत, चिडचिडेपणा करतात. त्यामुळे या दाव्यात तथ्य आहे का याची पडताळणी करण्यासाठी आमच्या टीमनं तज्ज्ञांचा सल्ला घेतला.
ज्यांना इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेट आहे, ज्यांची इम्युनिटी कमी आहे, अशा लोकांमध्ये जे रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आहे त्याची शक्यता जास्त आहे. Skin diseases, irritation of the skin, dehydration, त्याच्यानंतर एसीमध्ये जास्त कालावधीसाठी बसल्यास ते अडॉप्टेशन जे आहे बाहेरच्या एन्व्हायरमेंटशी ते अडॉप्ट करण्याची पण जी कॅपॅसिटी आहे बॉडीची ती कमी होते आणि त्यामुळे रिपीटेड रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे.
त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. एसी हा आर्टिफिशियल वेटिंग असल्यामुळं शरीरावर दुष्परिणाम होतात. दिवसातून 10 ते 12 तास एसीत राहिल्यास गंभीर परिणाम होतात. थोड्या वेळासाठी एसी लावल्यास फरक पडत नाही. सतत एसीत राहिल्यास त्वचेचे आजार आणि श्वसनाचे त्रास होतात. एसी गरजेचाच असल्यास थोडा वेळ खुल्या हवेत जावं. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्याचबरोबर 5 वर्षांपेक्षा कमी वयाची मुलं आणि 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना सतत एसीत राहिल्यास लवकर त्रास होऊ शकतो. त्यामुळे एसीचा वापर कमी प्रमाणातच करा. आमच्या पडताळणीत एसीमुळे आजार वाढत असल्याचा दावा सत्य ठरलाय.
Bureau report, Saam TV news.